दोन हजार चोवीसच्या भुसावळकरांना खूप खूप शुभेच्छा व यावर्षी दोन हजार चोवीस आपल्यासाठी खूपच आनंदाचा घेऊन आलेला आहे, कारण की बावीस जानेवारीला म्हणजेच आपल्याला राम जन्मभूमीचं उद्घाटन होतं. तेव्हा आपले केंद्राचे आपले नरेंद्र मोदी साहेब ते त्या या निमित्ताने मी सर्वांना हात जोडून एकच विनंती करेन का आपला प्रभाग असो का पूर्ण भुसावळकरांनी त्यांच्या घरासमोर रांगोळी काढून व दिवे लावून हा जो आपल्यासाठी ऐतिहासिक सण आहे तो आपण खूप जोमानं साजरा करूया व पुनश्च दोन हजार चोवीसच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.